नवनाथ साक्षात संदेश आदेश. आमच्यावर विश्वास ठेवलास ना? पण थांब जरा, फक्त 2 मिनिट. हे 2 मिनिट तुझ्या आयुष्यातील दिशा बदलू शकतात. आम्ही पाहतो आहेत तुला, तुझं न बोललेलं दुःख, तुझ्या डोळ्यातील चिंता आणि मनातील चाललेली लढाई. तू सगळ्यांसमोर मजबूत दिसतोस, पण आतून तू खूप थकलेला आहेस हे आम्हाला माहिती आहे. तू विचार करतोस ना, माझ्याच आयुष्यात एवढं कष्ट काय? मी चुकतोय का? नाही बाळा, तू चुकत नाहीयेस, तू घडतोयस. ज्यावेळी सगळे तुझ्यावरती प्रश्न उभे करतात, त्यावेळी आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत. ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुला दुखवलं, त्याचं उत्तर तुझ्या तोंडात नाहीये, आमच्याकडून दिलं जाईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तू एकटा नाहीयेस, आम्ही पण तुझ्या पाठीशी आहोत. तू पडला असशील, पण तुटलेला नाहीयेस. तुझा वेळ येतोय, हळूहळू पण नक्की तुझा वेळ नक्की येईल. आज फक्त तुला एवढं मात्र करायचं आहे, डोळे मीट आणि मनात म्हण, नवनाथ माझ्या सोबत आहेत, बाकी आम्ही पाहू. तर या ठिकाणी काय बोलायचं आहे, तर या ठिकाणी परत एकदा बघा तुम्ही, नवनाथ काय सांगतात, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. फक्त मनात एक बोल, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत किंवा नवनाथ तुझ्या सोबत आहेत, बाकी आम्ही पाहून घेऊ. आदेश, विश्वास ठेव, आम्ही पुढे चालत राहा, तुझं भलं होणार आहे, हे नवनाथांचं वचन आहे. आणि पुढे तू चलत राहा आणि पुढे तू धावत राहा, आम्ही तुझं भलंच करणार आहोत, हे नवनाथांचं वचन आहे. आणि तुझं कधी पण त्या ठिकाणी चांगलंच होणार आहे. फक्त तू पुढे न थांबता या ठिकाणी पुढे चालत राहा, एवढंच तुला त्या ठिकाणी करायचं आहे.